जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी, संग्राहक-श्री.ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 228. तीन आश्चर्ये. श्री महाराजांवर प्रेम करणारा एक हुशार तरुण मुलगा शिष्यवृत्ती मिळून परदेशाचा प्रवास करून आला. श्री महाराजांना भेटल्यावर ते म्हणाले, तिकडे विशेष असं तू काय पाहिलंस? मुलगा म्हणाला, महाराज, तिकडे मी जगातील 3-4 आश्चर्य पाहिली. उदाहरणार्थ पिसा इथला झुकता मनोरा पाहिला. यावर श्री महाराज बोलले, अरे, ही आश्चर्य पाहण्यासाठी परदेशी जावं लागलं? मी इथंच 3 आश्चर्य पाहिली. प्रत्येकाचा मी त्याच्या सर्वात परिचयाचा आहे, जन्मभर त्याच्याबरोबर राहतो, पण त्या मीचं स्वरूप कळत नाही, हे पहिलं आश्चर्य. प्रत्येकजण जीवनाचे सारे व्यवहार मनाच्या द्वारा करतो. सुख काय आणि दुःख काय माणूस मनानं भोगतो. असं असून ते मन कुणाच्या ताब्यात नाही, हे दुसरं आश्चर्य. आणि प्रपंचात सुख नाही अशी सर्वजण तक्रार क्षणोक्षणी करतात, पण तो सोडायला कोणी तयार नाही, हे तिसरं आश्चर्य होय. ही होती आठवण क्रमांक 228. आता ऐकूया आठवण क्रमांक 229. साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले. श्रीयुत बाबा काशीकर यांचा मूळ अनुग्रह श्री नृसिंह सरस्वती आळंदी यांचा, परंतु स्वामींनी पुढील मार्गदर्शनासाठी त्यांना जणू काही श्री महाराजांच्या स्वाधीन केलं होतं. एकदा श्री महाराजांच्या सांगण्यानुसार काशीकर श्री स्वामींच्या समाधीच्या दर्शनासाठी आळंदीस गेले. काही वेळानं ते श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन आणि श्री स्वामींच्या मठात प्रसाद घेऊन परत येण्यास निघाले. त्यावेळी मठाधिपती असलेले परमपूज्य श्री गोडबोले महाराज त्यास निरोप देताना म्हणाले, काशीकर, नोकरी धंद्याच्या निमित्तानं देहानं कुठेही असावं, पण मनानं आळंदीत असावं. रात्री भेट झाली तेव्हा श्री महाराज म्हणाले, आळंदीला जाऊन आलात, बरं झालं. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी काय सांगितलं? श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी कोणीच काही बोललं नव्हतं, त्यामुळे काशीकर बुचकळ्यात पडले. तेव्हा श्री गोडबोले स्वामींचं वाक्य जसंच्या तसं उच्चारून श्री महाराजांनी विचारलं, असंच म्हणाले ना?
ते ऐकून स्तंभित होऊन काशीकर होय म्हणाले. श्री महाराजांच्या सर्व साक्षीत्वाची खूण पटली आणि ही सर्व संत मंडळी एकरूपच असल्याचं प्रत्यंतर आलं. ही होती आठवण क्रमांक 229. आता ऐकूया आठवण क्रमांक 230. वियोगाचं दुःख सुनेसारखं असावं. श्री महाराज नेहमी म्हणत की जो माझा झाला त्यानं दुःखी कष्टी असू नये, नेहमी आनंदात आणि समाधानात असावं. त्यावर एकदा एका बाईंनी म्हटलं की प्रपंचातले हानीचे आणि वियोगाचे काही प्रसंग इतके दारुण असतात की तेव्हा दुःख केल्याशिवाय राहवतच नाही, मग काय करावं? त्यावर श्री महाराज म्हणाले, माय, एखादी खाष्ट बाई मेली म्हणजे तिची मुलगीही रडते आणि सूनही रडते. यापुढे आता आपल्याला माहेर कायमचं अंतरलं ही धार मुलीच्या रडण्याला असते, तर आता आपल्याला स्वतंत्रपणा लाभेल या जाणीवेची झालर सुनेच्या रडण्याला असते. प्रपंचातील नातीगोती, सुखदुःख, संयोग वियोग हे पूर्वकर्मानुसार येणारे असून अटळ आहेत आणि तितकेच तात्पुरते आहेत. ही जाणीव ज्याला आहे तो त्याचं दुःख बेतासबातच मानेल. ही जाणीव नामस्मरणानं येते आणि दृढ होत जाते. म्हणून सर्वांनी मनापासून नाम घेत जावं. ही होती आठवण क्रमांक 230. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.